खुनाच्या प्रयत्नात जेलमध्ये असणाऱ्या गुन्हेगाराला जामीन झाल्यानंतर सोलापूर जिल्हा कारागृहाच्या आवारात गुन्हेगारासोबतचे रील्स काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत माजविणाऱ्यांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी जेल रोड पोलिसांनी 16 जणांना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यांच्या भाषेत या सर्वांना चांगलीच समज दिली आहे. अनिल जाधव, अभिषेक गोटीपामूल, सुजित साळुंखे, सद्दाम शेख, विनोद बिजरगी, अरमान बागवान, आकाश विश्वनाथ, अल्ताफ शेख, अजय राठोड, श्रीशैल दिगसंगी, नितीन देडे, सागर कांबळे, आकाश भिसे, विशाल शिंदे, आकाश देडे, रोहन पवार, राहणार जुनी विडी घरकुल सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. जुना विडी घरकुल परिसरातील सराईत गुन्हेगार विकास उर्फ विकी डोलारे हा सन 2022 मध्ये खुनाचा प्रयत्न केल्या प्रकरणाच्या गुन्ह्यात जेलमध्ये गेला होता. त्याला न्यायालयाने जिल्हाबंदीच्या अटीवर जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे 20 सप्टेंबर रोजी डोलारे यास जेलमधून सोडण्यात आले. त्यावेळी विशाल शिंदे व त्याचे वरील साथीदार यांनी पोलीस उपायुक्तांच्या जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन करत सोलापूर जिल्हा कारागृहाच्या आवारात डोलारे हा जेलमधून बाहेर आल्यानंतरचे तसेच सिद्धेश्वर मंदिरामध्ये गेलेला व्हिडिओ काढून सोशल मीडियावर रील्स तयार करून व्हायरल केले व दहशत निर्माण होईल असे कृत्य केले. त्यामुळे याबाबत जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.